ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे सध्या सर्वच राजकीय पक्ष जोरदार कामाला लागले आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रभर नेत्यांचे दौरे वाढले. या दौऱ्यांच्या माध्यमातून आगामी निवडणुकीची तयारी, पक्ष संघटनेचा आढावा, मतदारसंघातील कामाचा आढावा तसेच विविध ठिकाणी सभा मेळावे घेत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत उमेदवारांची चाचपणी नेत्यांकडून सुरू असल्याचं चित्र सध्या राज्याच्या राजकारणात पाहायला मिळत आहे. यातच सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्यामध्येही आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं दिसून येत आहे. महायुतीचेही ठिकठिकाणी मेळावे सुरू आहेत. आता आज बीडमध्ये राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार पंकजा मुंडे उपस्थित होत्या. या कार्यक्रमात बोलताना अजित पवार यांनी जोरदार फटकेबाजी करत धनंजय मुंडे यांना एक खास सल्लाही दिला. अजित पवार काय म्हणाले? धनंजय मुंडेंनी ठरवलं होतं की आम्ही सर्वजण एकत्र आल्याशिवाय मिरवणूक सुरू करायची नाही. पंकजा मुंडे, देवेंद्र फडणवीस आणि मी, आम्ही लवकर आलो. त्यानंतर आम्ही म्हटलं की कार्यक्रम सुरू करूयात. मात्र धनंजय मुंडे हे म्हणाले की नाही, सर्व आल्यानंतर एकत्रच मिरवणूक सुरू करायची. आता मिरवणूक सुरू झाल्यापासून ते व्यासपीठावर येईपर्यंत सर्वांना असे चटके बसलेत, काय सांगू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील म्हणाले की चटके बसतात, पंकजा मुंडे आणि मलाही चटके बसले. आता शिवराज सिंग चौहान हे पाहुणे आहेत, त्यामुळे ते कशाला म्हणतील की चटके बसलेत. अरे धनंजय, पाहुण्यांना बोलवत जा, आदर करत जा, पण ते चटके आणि फूल काय नको नको झाले. उत्साहाच्या भरात काही गोष्टी थोड्या जास्त होतात, त्यामुळे आपण मर्यादा ठेवली पाहिजे, असं म्हणत अजित पवारांनी धनंजय मुंडेंचे कान टोचले.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.